Hi friends, welcome to my channel create. आम्ही चाललो गावाकडे. यानंतरचे सगळे ब्लॉग गावाकडचेच असतील. धन्यवाद.
बघा, हे बाहेरचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवत आहे. आम्ही गाडी करून गावाला निघालो होतो लक्ष्मी आवाहनाच्या दिवशी आणि त्याच दिवशी आम्ही जातो. मुलीची ट्युशन होती म्हणून थांबलेलो होतो. गाडीत बसल्यानंतर माझा घेतलेला व्ह्यू आणि शशांक नंतर झोपला होता. मला झोप येत नाही प्रवासामध्ये. आणि गेल्यानंतर इथं पाहुणे आलेले होते, त्यांचं अगवत बघत सगळं सगळं झालेलं होतं, जेवण करणं झालेलं होते. त्यानंतर ते फुलांचं पाहून मला व्हिडिओ करा करावासा वाटला आणि माझ्या मुलीने तिचे फोटो घेतलेले होते. त्यानंतर जेवण वगैरे आमचे सगळ्यांचे आटपून झाले होते, सगळं झालं होतं. त्यानंतर मग गौरी आवाहनाचं तयारी करण्यासाठी म्हणून आम्ही इथं बघा घरामध्ये पूर्ण बाहेरून अशी रांगोळी काढलेली होती आणि लक्ष्मीचे पावलंही काढलेले होते बघा. आणि मी पूर्ण घरभर असं, हे पोर्च आहे आमचं, म्हणजे पोर्च असं मोठं अंगण आहे, पोर्च म्हणता येणार नाही. आणि त्यानंतर तुळशीसमोरही मी असे पा लक्ष्मीचे पावलं काढलेले आहेत बघा. त्यानंतर तिथं रांगोळी काढली होती सकाळीच. आमची तुळशी वृंदावन खूप मोठं आहे आणि जागा पण भरपूर असते गावाकडं बघा. त्यानंतर हा मेन डोअर आहे, तिथं पण एक छोटा हॉल आहे आणि दुसऱ्या मोठ्या हॉलमध्ये आम्ही लक्ष्मी बसवतो. आणि मग तिथं पण पूर्ण घरभर मी काढते जिथं जिथं आणि देवघरापर्यंत. आता ही देवघर आहे आणि तिथं लक्ष्म्या काढून ठेवलेल्या आहेत, तिथं आम्ही तिथपर्यंत मी काढलेलं आहे बघा. आणि त्यानंतर बघा लक्ष्म्याला असं आमच्याकडं ब्लाऊज पीस वगैरे पांघरू घातलं जातं आणि नुसतंच मी रांगोळी म्हणजे पांढऱ्या ह्याने काढली होती, त्याच्यामुळं हळदी कुंकू व्हा म्हणून माझ्या मुलीला सांगितलेलं होतं. आणि मी आणि माझी जो माझ्या जाऊबाई इथं लक्ष्मी घरात आणत होतो बघा. आमच्याकडे असं म्हणलं जातं की लक्ष्मी कशाच्या पावलाने आली, लक्ष्मी सोन्या रुपयाच्या पावलाने आली, कोणाच्या वाड्यात आली, खडबडेच्या वाड्यात आली, काय घेऊन आली, धनधान्य घेऊन आली असं म्हणलं जातं. आणि साध्या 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 सुध्या रूपात आमच्या इकडं घेऊन गेलेलं जातं आणि आज वाज वाजवत गाजवत तिची पूजा करून तुळशी पुढं असं घेऊन गेलं जातं. त्यानंतर आम्ही सगळेजण ताट आणि चमचा वाजवतात आमच्याकडे आणि घंटी पण वाजवतात. त्यानंतर आम्ही फक्त जसं आवाहन गौरी आवाहन करून घेतलं आणि त्यांची पूजा अर्चा करून घेतली. नैवेद्य वगैरे आम्ही पुन्हा दाखवणार होतो, तात्पुरतं साखर दाखवली होती. आणि आमच्या जवळ इथं पूजा करताना तुम्हाला दिसत आहेत बघा. आणि आमच्याकडे दोन लक्ष्मी आहेत, एक आईचे आहेत, एक ताईंचे आहेत. मा तीन मुखवटे होतात म्हणून माझ्या देऊ दिले नाहीत आमच्या सासूबाईंनी. आणि छोटे पिलवंड आहेत. ह्यावेळेस आम्ही कोणती थीम करणार आहे तो तुम्हाला पुढं दिसणारच आहे. आणि माझ्या हाताला थोडासा इजा झाली होती, नकोडं कांड काय म्हणतात त्याला, ते झालं होतं. त्यामुळं मी हे व्हिडिओ वगैरे आणि वेळ पण मिळाला नाही, टाकण्यात आलं नव्हतं, त्यामुळं मी हे व्हिडिओ लेट टाकत आहे. आणि part one, part two आणि पार्ट थ्री असे च चार पाच ह्याच्यामध्ये व्हिडिओ फार मोठा होत होता म्हणून मी दाखवलं नाही, थोड्या थोड्या रूपात मी दाखवणार आहे. बघा इथं लक्ष्म्याचं आव्हान आम्ही केलेलं आहे, पूजा करून घेतो आहे त्याला. बघा आमच्याकडं हराळी, फुलं आणि बेल असेल तर बेलपत्र यांनी त्यांची पूजा करून घेतली जाते. आणि हळदी कुंकू, हळदी कुंकाचाच त्यांचा मान आहे आज. आणि फुलं तर भरपूर आहेत आमच्या इथं गार्डन असल्यामुळंच. आणि उदबत्ती वगैरे फिरून असं मी नमस्कार केलेला आहे. त्यानंतर आम्ही सगळे स्वयंपाकाची तयारीला गेलो, आई वगैरे पूजा केल्या. त्यानंतर सगळं झाल्यानंतर पुन्हा आम्ही आरतीची तयारी केलेली आहे. आणि पूजा करून घेतल्यानंतर नैवेद्य राहिला होता म्हणून नैवेद्याची आम्ही तयारी केलो. मग आई पूजा केल्या आईंनी आणि मग मी तिकडं पडद्याच्या इकडं गेलेली, नैवेद्य वगैरे सगळे झालेले होते.
जय महालक्ष्मी व्यापक रूपे तिष्ठे श्री जय देवी जय देवी.
मग ताईंनी आणि आईंनी पूजा आरती करून घेतलेली आहे बघा.
हम्म. झालं.
आणि त्यानंतर नैवेद्य पण आमचा झालेला होता. इथं दिवे, मुटके, आंबाड्याची भाजी, फळं, डाळ आणि भात असा नैवेद्य आमच्याकडे असतो गौरी ज्या दिवशी येतात त्या दिवशी. आणि सगळ्यांनी आरती करून घेतल्यानंतर मी नव्हते इथं, बाहेर होते काही कामानिमित्त. आणि मग नंतर मी स्वतःच मग परत मी लास्टला आरती करून घेतली आणि पाया पडून घेतलं. आणि वर्षाला असंच आमच्या घरी ये आणि तुला आमच्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी.